लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्रातील काही शहरांची ओळख तेथील खाद्यसंस्कृतीमुळे निर्माण झाली आहे. नाशिक हे आध्यात्मिक पौराणिक वारसा लाभलेले शहर असून देखील नाशिकची ओळख खाद्यसंस्कृतीसाठी देखील तितकीच प्रसिद्ध आहे. नाशिकचं नाव समोर आलं की चटकन आठवतात ते नाशिकचे सुप्रसिद्ध असे द्राक्ष आणि या ठिकाणी मिळणारे मिसळचे विविध प्रकार. अस्सल नाशिककरांची तर नाशिकशी खास नाळ जोडली गेली आहे आणि याच आपल्या शहराविषयी असणाऱ्या आपुलकी आणि प्रेमापोटी पिंपळगाव बसवंत येथील शेतकरी सत्यकाम संधान यांनी एम एच पंधरा नावानं पिंपळगाव बसवंत येथे एक हॉटेल सुरू केले. अल्पावधीतच या एम एच पंधरानं प्रचंड नावलौकिक मिळवला. एम एच पंधराला मिळणाऱ्या प्रतिसादानंतर नाशिक शहरात आता दुसरी शाखा सुरू करण्यात आलेली आहे. काल गणेश जयंतीच्या शुभमुहूर्तावर अडगाव शिवारातील जत्रा चौफुली परिसरात एम एच पंधराच्या दुसऱ्या शाखेचा भव्यदिव्य उद्घाटन सोहळा पिंपळगाव बसवंत ग्रामपंचायतचे सरपंच भास्करराव बनकर, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष शंकरराव ढिकले, माजी आमदार अनिल कदम, दिंडोरी तालुका अध्यक्ष सोपान संधान आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलेला आहे. मिसळपाव हे एम एच पंधरा हॉटेलचे प्रमुख वैशिष्ट्य असून या ठिकाणी भेटणारी अमूल पावभाजी, व्हेज चायनीज, त्याचबरोबर कोल्ड कॉफी, साऊथ इंडियन पदार्थ, चहा, मसाला दूध असे असंख्य पदार्थ खवय्यांच्या पसंतीस उतरत आहे. दरम्यान या उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांनी एम एच पंधरा हॉटेलचे संचालक सत्यकाम संधान यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहे.
एकोणीसशे ब्याण्णव साली शरद जोशींना व्यवसायाच्या संधी शोधा शेतकऱ्यांनी, त्या संधीचं आमच्या संधान भाऊने आज सोनं केलं आहे. आज तिसरी चौथी शाखा ते ओपन करताय. एक युवकांना आणि शेतकऱ्यांच्या मुलांना एक चांगली अशी घडी कशी व्यवसायाची ही आज यांनी दाखवून दिली आहे. प्रत्येक व्यवसायाचे ज्या दुकान त्यांनी तीन ती चौथी शाखा खोलली आहे, तिचं सोनं केलेलं आहे. माझ्या शेतकरी मुलांना आणि काय भविष्य वाईट दिवस आहे, आत्महत्येचे दिवस येत आहे, भविष्यात तुम्ही व्यवसायाच्या संधी ओळखा अशी मला सर्व यांना विनंती आहे. आणि विषमुक्त हा आमचा शेतकरी कुटुंबातला मुलगा नक्कीच देईल ही मला याची मला खात्री आहे. कारण ज्या दोन तीन शाखेमध्ये जे मिळालं म्हणून ते आज ही चौथी पाचवी शाखा ओपन करताय. म्हणून मी नक्कीच नाशिककरांना आणि युवकांना आव्हान का तुम्ही भविष्यात जाण्यापेक्षा आमच्या एम एच तुम्ही चोखदळ असं चांगलं खाणं खावं, हीच आमची शेतकरी संघटनेकडून विनंती आहे. आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी संधानच्या सर्व कुटुंबांना शेतकरी संघटनेच्या वतीनं, नाशिक जिल्ह्याच्या वतीनं भरभरून शुभेच्छा देतो.
तीन नाव ठेवण्याचं कारण एकच का नाशिक नाशिक हे आपलं आहे आणि इथं पवित्र अशा गोदावरीचा उगम झालेला आहे आणि नैसर्गिक शेती, द्राक्ष शेती, टमाटा शेती, कांदा शेती, नाशिक हे नाव प्रसिद्ध पूर्ण जगात झालेलं आहे. भारताचं पूर्ण जगात नाशिकची एक वेगळीच ओळख आहे आणि एक एम एच पंधरा अजून त्याच्यामध्ये भर पडली परत. आणि आपलं पिंपळगाव बसवंत येथे पहिली शाखा आहे, शाखा क्रमांक दोन, जत्रा चौफुली नाशिक. आम्ही उत्कृष्ट असा नाश्ता सर्वांना परवडेल अशा ह्याच्यात आणि स्वतःच आम्ही बनवणार, त्याच्यामुळं काही चांगल्या प्रकारचा आम्ही नाश्ता देऊ. असा चायनीज पावभाजी, मिसळ पाव.
आपल्या या हॉटेलमध्ये काय काय उपलब्ध आहे? काय काय पदार्थ आहे आपल्या हॉटेलमध्ये?
आपल्याकडं मिसळ पाव आहे, चायनीज शुद्ध शाकाहारी सर्वच शंभर टक्के शुद्ध आणि शंभर टक्के चांगलं भेटेल आपल्याकडं. साऊथ इंडियन आहे, चहा आहे, कॉफी, कोल्ड कॉफी आहे. असे पदार्थ आपण मोजके पदार्थ पण मग चांगले पदार्थ आणि व्यवस्थित देणार. शाखा क्रमांक दोन आहे, एक बसवंत पिंपळगावला आपल्या पोलीस स्टेशन समोर. पंधरा वर्ष झाले आपल्या शाखेला पिंपळगाव बसवंतला. शाखा क्रमांक दोन इथं जत्रा चौफुली नाशिकला. जसं
आणि ग्राहकांच्या दृष्टीने कशा प्रकारे या ठिकाणी नियोजन केले गेले सर आपल्या हॉटेलमध्ये?
तसे सत्तर ऐंशी लोक तर बसतील आपल्या याच्यात.
अच्छा, आणि स्वच्छतेच्या दृष्टीने कसं नियोजन
स्वच्छता आहे, चांगली स्वच्छता, उत्तम क्वालिटी, शंभर टक्के शुद्ध, शंभर टक्के चांगलं, प्युअर व्हेज आहे.
आणि नाशिककरांना काय सांगणार?
नाशिककरांनी आता यावा, पहिला नाश्ता करा, बघावा आणि त्यांनी स्वतः सांगावा.
यापूर्वी पिंपळगाव शहरामध्ये यांनी एम एच पंधराची ब्रांच सुरू केली होती आणि त्या शहरामध्ये अनेक खवय्यांना दुपारची सकाळची वेळ झाली की आपोआप त्यांचे पाय एम एच पंधराकडे वळायचे आणि त्यांनी जी लोकप्रियता पिंपळगाव शहरात मिळाली तीच लोकप्रियता त्यांना या नाशिक शहरात मिळेल. ग्रामीण भागातला शेतकरी हा व्यवसाय करू शकतो याचं ज्वलंत उदाहरण या परिवाराने जी मेहनत घेतली. शेवटी कसं आहे, काहींकडे ब्रँड असतात, काहींची फ्रँचायझी असते, परंतु एम एच पंधरा हा ब्रँड यांनी निर्माण केला, ग्रामीण भागातल्या एका शेतकऱ्याच्या मुलाने निर्माण केला आणि तो ग्रामीण भागातनं शहरात आलेला आहे. आणि मला खात्री आहे या नाशिक शहरामध्ये हा ब्रँड सक्सेस होईल आणि यांनी जी मेहनत घेतली, यांनी जो काही त्यांचा फॉर्म्युला बनवलेला आहे, मग ती पावभाजी असेल, जे काही नाश्त्याचे काही पदार्थ असतील ते पदार्थाची जी काही चव आहे ही निश्चित नाशिककरांच्या जिभेवर कायम राहील आणि त्यांचा जो ग्राहक आहे हाच त्यांचा प्रचारक बनेल. यांना कुठेही प्रचार जाहिरातीचे बोर्ड लावण्याची गरज पडणार नाही, कारण शेवटी एम एच पंधरा हा याला वेगळ्या अँगलनी महत्त्व आहे. एक आपली नाशिक शहराची जिल्ह्याची ओळख म्हणून एम एच पंधरा आहे, पण ती यांना जे नाव त्या काळात सुचलं त्याबद्दल मी निश्चित ह्या फॅमिलीला धन्यवाद देईल.
दरम्यान यावेळी एम एच पंधरा हॉटेलचे संचालक सत्यकाम संधान यांनी स्वतः शेतकरी असून हॉटेल व्यवसायात कशा प्रकारे पदार्पण केलं याविषयी अधिकची माहिती दिली आहे. बाईट सत्यकाम संधान. वेगवेगळ्या चवीचे पदार्थ चाखण्यासाठी एकदा अवश्य जत्रा चौफुलीवरील एम एच पंधरा या हॉटेलला भेट द्यावी असे आवाहन यावेळी संचालक सत्यवान संधान यांनी केलेले आहे. दरम्यान या हॉटेलच्या भव्य उद्घाटन सोहळ्याप्रसंगी पिंपळगाव बसवंत ग्रामपंचायतचे सरपंच भास्करराव बनकर, माजी आमदार shivsena नेते अनिल कदम, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष शंकरराव ढिकले, दिंडोरी तालुक्याचे अध्यक्ष सोपान संधान, त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत येथील ग्रामस्थ, संधान कुटुंबीय, त्याचबरोबर त्यांचे आप्तेष्ट नातेवाईक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दीपक पगारे, nashik news, Nashik.